माझे नाव जानवी रवी कुलकर्णी. मी इयत्ता सातवी वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. मी आज आपणासमोर आदरणीय ज्येष्ठ कवी डॉक्टर सुरेश सावंत यांच्या पळसपापडी या बालकविता संग्रहातील तिरंगा ही कविता सादर करीत आहे. प्राणाहूनही प्रिय आम्हाला आमचा भारत देश, श्वासामध्ये भिनला आहे तिरंगी झेंड्याचा संदेश. याच्यासाठी रक्त सांडले सोडून सारी आस, हसत मुखाने गळा घेतले काळाचेही फास. अभिमानाने फडकत ठेवू हा आमचा परमेश, श्वासामध्ये भिनला आहे तिरंगी झेंड्याचा संदेश. रंग केशरी आम्हाला सांगतो त्यागाची भावना, चरित्र आणि चारित्र्याची असो धवल कामना. हिरवा सांगे धरणी फुलवा विसरून या विद्वेष, श्वासामध्ये भिनला आहे तिरंगी झेंड्याचा संदेश. चोवीस आरे फिरत राहती सदैव चक्राकार, परिश्रमाने या भूमीवर करू स्वर्ग साकार. अविरत आमच्या रक्तामधुनी उसळतोय आवेश, श्वासामध्ये भिनला आहे तिरंगी झेंड्याचा संदेश. एकोप्याची करू साखळी गुंफुनी हात हाती, झेंड्याखाली विसरून जाऊ धर्मपंथ जाती. असोत असतील विभिन्न भाषा वेगवेगळे वेश, श्वासामध्ये भिनला आहे तिरंगी झेंड्याचा संदेश. श्वासामध्ये भिनला आहे तिरंगी झेंड्याचा संदेश. धन्यवाद.